नमस्कार मित्रांनो, प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठीची जी योजना आहे पोस्ट ऑफिसची, ज्यामध्ये फक्त 2 वर्षाच्या कालावधीमध्ये महिला ह्या लखपती बनणार आहे, ही महिलांसाठीची खास योजना कोणती आहे त्यासंबंधीची संपूर्ण माहिती आणि तुमचे वेगवेगळे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जर महिलांना कमी कालावधीत चांगला परतावा मिळवायचा असेल तर पोस्ट ऑफिस महिला बचत योजनेत गुंतवणूक करून महिला मोठा परतावा मिळवू शकणार आहे. देशातील महिलांना आर्थिक मदतीसाठी केंद्र सरकार सातत्यानं वेगवेगळ्या योजना राबवत असतं. अशीच एक योजना गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात सादर केलेली होती, जिचं नाव आहे mahila bachat samman yojana. ही योजना पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून राबवली जाते. या योजनेमध्ये गुंतवणूक केल्यानंतर अगदी कमी कालावधीमध्ये मोठा परतावा मिळतो, त्यामुळे आपल्या महिला ह्या लखपती होऊ शकणार आहेत. पोस्ट ऑफिसच्या व्यतिरिक्त इतर सार्वजनिक बँकांच्या माध्यमातूनही ही गुंतवणूक महिलांना करता येऊ शकणार आहे. तर ही योजना नेमकी काय आहे त्यासंबंधित आपण माहिती पाहूयात. मित्रांनो, महिला सम्मान बचत योजना ही एक अल्प बचत योजना आहे, ज्यामध्ये महिला 2 लाख रुपयापर्यंत गुंतवणूक करू शकणार आहेत. या योजनेत जमा केलेल्या रकमेवर त्यांना 7.50% म्हणजेच 7.5% व्याजदर चक्रवाढ आधारावर हा दिला जाणार आहे. तर या योजनेत मुदतपूर्व पैसे काढता येऊ शकणार आहेत का, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडलेला असेल. मित्रांनो, या योजनेचा परिपक्वता कालावधी 2 वर्षाचा आहे, म्हणजेच तुम्ही मार्च 2024 मध्ये पैसे गुंतवल्यास खात्याची मॅच्युरिटी मार्च 2026 मध्ये होईल, म्हणजे तुम्हाला 2026 मध्ये पैसे काढता येणार आहे. परंतु अनेक वेळा असं होतं की पैसे गुंतवल्यानंतर गरज पडल्याने लोकांना पूर्ण कालावधी होण्याच्या आधीच खाते बंद करावे लागते. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला या योजनेअंतर्गत मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. 1 वर्षानंतरही तुम्ही या खात्यातून पैसे काढू शकता. फक्त तुम्हाला 7.5% व्याजदराऐवजी तुम्हाला या ठिकाणी 5.5% व्याजदराचा लाभ त्या ठिकाणी त्या पैशावरती होणार आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे खाते कोण उघडू शकते. महिला सन्मान बचत योजनेअंतर्गत कोणत्याही वयोगटातील महिला हे खाते उघडू शकणार आहे. सरकारने यासाठी कोणतीही वय निश्चित केलेले नाही. अल्पवयीन मुलीचे देखील खाते त्यांच्या पालकांच्या देखरेखीखाली उघडले जाऊ शकणार आहे. हे खाते कुठे उघडायचे? पोस्ट office व्यतिरिक्त तुम्ही हे खाते कोणत्याही बँकेत उघडू शकणार आहात. खाते उघडताना तुम्हाला एक फॉर्म सबमिट करून KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यानंतर तुम्ही या खात्यात 2 लाख रुपये जमा करायचे आहेत आणि 2 वर्षानंतर तुम्हाला त्या रकमेवरती 7.5% व्याजदराने त्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारची ही योजना आहे. तर मित्रांनो, अशाच तुमच्या ज्ञानात भर टाकणाऱ्या योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.